साताऱ्यातल्या उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी काल रात्री टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. मृत डॉक्टरच्या हातावर सुसाईड नोट आढळले. या सुसाईड नोटमध्ये महिला डॉक्टरने आपल्यावर बलात्कार झाल्याचं लिहिलंय. PSI Gopal Badne आणि पोलीस प्रशांत बनकर हे दोन पोलीस अधिकारी माझ्या मृत्यूला जबाबदार असल्याचं तिनं या सुसाईड नोटमध्ये नमूद केलंय. आता मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणाची तत्काळ दखल घेतली. संबंधित आरोपी पोलीस अधिकाऱ्याला तत्काळ निलंबित करण्याचे आदेश दिले असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याचेही निर्देश देण्यात आले. यानंतर पोलिसांकडून गोपाळ बदनेचे तत्काळ निलंबन करण्यात आले. पण दोघेही आरोपी फरार आहेत. नक्की ही केस काय आहे? महिला डॉक्टरवर ही वेळ का आली? काय घडलेलं नक्की सांगतो या व्हिडिओमध्ये. तर नेमकं प्रकरण काय आहे? तर साताऱ्यातल्या फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे असं आत्महत्या केलेल्या डॉक्टरचं नाव आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर मुंडे या गेल्या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातील एका कथित वादात अडकल्या होत्या. एका वैद्यकीय तपासणीच्या प्रकरणात पोलीस कर्मचाऱ्यांशी झालेल्या वादामुळे त्या चर्चेतही होत्या. या प्रकरणानंतर त्यांच्यावर अंतर्गत चौकशी देखील सुरू होती. या चौकशीमुळे महिला डॉक्टर मोठ्या मानसिक तणावाखाली होत्या. या चौकशी दरम्यान महिला डॉक्टरने आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देऊन माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करेन असा स्पष्ट इशाराही दिला होता. मात्र या गंभीर इशाऱ्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. वरिष्ठांकडे तक्रार करूनही दाद न मिळाल्याने अखेर त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. फलटणमधल्या एका हॉटेलमध्ये या महिला डॉक्टरने आपलं आयुष्य संपवलंय. रात्री उशिरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्यांचा मृतदेह ताब्यात घेतला. प्राथमिक तपासानुसार ही आत्महत्या असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मृत डॉक्टरच्या हातावर सुसाईड नोट आढळले. त्यात त्यांनी पोलीस निरीक्षक गोपाळ बदनेचं नाव लिहिलंय. पोलीस निरीक्षक बदनेनं 4 वेळा बलात्कार केल्याचंही सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. तसंच पोलीस प्रशांत बनकर यानेही मानसिक त्रास दिल्याचं या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. अशा प्रकरणात पोलीसच सामील असल्याने हे प्रकरण आणखीनच गंभीर बनलंय. या प्रकरणाची नोंद फलटण पोलीस ठाण्यात करण्यात आली. आत्महत्येच्या नेमक्या कारणांचा शोध घेण्यासाठी त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याचा सखोल तपास सुरू झाला. याबाबत तपास अधिकाऱ्यांनी सांगितलंय की चौकशीतील दबाव, प्रशासकीय ताण आणि वैयक्तिक कारण हे तपासानंतर स्पष्ट होईल. सुसाईड नोटच्या हस्ताक्षराची तपासणी तसेच डॉक्टरांवर झालेल्या अत्याचाराच्या आरोपांची पडताळणी सुरू आहे. या प्रकरणात आरोपी पोलिसांवर बलात्कार व आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे गुन्हे दाखल झालेले आहेत. हे दोघेही सध्या फरार आहेत. त्यांच्या तपासासाठी 2 पथकही तयार करण्यात आलेले आहेत. पोलिसांचे पथक त्यांच्या शोधासाठी रवानाही झालेले आहेत. पण याच्यामध्ये मृत महिला डॉक्टरांच्या वरिष्ठांवर देखील कारवाई होणं महत्त्वाचं आहे, कारण महिला डॉक्टरने तिच्या चौकशी दरम्यान आपल्या वरिष्ठांकडे लेखी स्वरूपात तक्रारही दिली होती. या तक्रारीत तिने माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करेन असे स्पष्टपणे नमूदही केलं होतं. पण तरीही या गंभीर तक्रारीकडे वरिष्ठांनी दुर्लक्ष केलं. अखेर सततचा मानसिक तणाव आणि प्रशासकीय अडचणींना कंटाळून डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेतलाय.
किंबहुना तिने हा टोकाचा निर्णय घ्यावा ही वेळ आणली गेली. या प्रकरणावर सातारचे पालकमंत्री Shambhuraj Desai यांनी या प्रकरणाचा खोलवर तपास करू, या प्रकरणातील सर्व पुरावे गोळा करू, मुलीच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांचा अजून कोणावर संशय असेल तर त्यांची देखील माहिती घेऊ, या प्रकरणात कठोर कारवाई केली जाईल असं त्यांनी आश्वासनही दिलंय. मृत मुलीच्या काकांनी माध्यमांना सांगितलं की डॉक्टर महिला तिच्या घरच्यांना तिच्यावर असलेल्या दबावाबद्दल बोललीही होती. अमुक एका केसमधील पोस्टमार्टम रिपोर्ट बदलून देण्याबद्दल अधिकाऱ्यांचा त्रासही होता. मला जर हा त्रास वाढला तर मी सुसाईड करेल असं ती घरीही सांगायची. याबद्दलची तिने लेखी तक्रार DYSPकडे केली असता त्याची दखल घेण्यात आली नाही असं तिच्या कुटुंबांनी माध्यमांना सांगितलंय. या सगळ्या प्रकरणामुळे सामान्य नागरिकांचे रक्षण करतेच जर असं कृत्य करत असतील तर जनतेने नक्की न्याय कुणाकडे मागावा असा सवाल आता उपस्थित होतोय. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.